पेठ रोडवरील एरंडवाडी परिसरात एका मंदिराजवळ गोणीत पाच ते सहा मानवी कवट्या आणि हाडे आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सदर मानवी कवट्या असलेली गोणी पोलिसांनी ताब्यात घेतली असून मंदिराजवळ गोणीत आढळलेल्या मानवी कवट्या कोणी आणल्या, कुठून आणल्या, तर कशासाठी आणल्या याबाबत पंचवटीत उलटसुलट चर्चा सुरू होती. भरवस्तीत आढळलेल्या मानवी कवट्यांमुळे वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. तर याबाबत आढळलेल्या मानवी कवट्या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या गोणीत मानवी हाडे आणि कवट्या खऱ्या नसून प्लास्टिकच्या असल्याचे पोलीस त्यांच्या तपासात निष्पन्न झाले. सदर प्रकरणातील पंचवटी हद्दीत अघोरी विद्या करणारा भोंदू बाबा पंचवटी पोलिसांच्या ताब्यात. भोंदू बाबाची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात येत असल्याची माहिती पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनं झाले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा दोन हजार तीनच्या कलम तीन अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत. त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
पेठ रोडवरील एरंडवाडी परिसरात एका मंदिराजवळ गोणीत पाच ते सहा मानवी कवट्या आणि हाडे आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।